श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 21 जून 2024 वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं तर प्रत्येक सुवासिनी ही वडाची पूजा करत असते, त्याचबरोबर या दिवशी व्रत उपवास करत असते. वडाची पूजा करत असताना वडाला सूत गुंडाळत असते. ते सूत का गुंडाळतात ते आपण जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाला विशेष असे महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला निर्जला व्रत करत असतात. त्याचबरोबर वटवृक्षाची पूजा देखील करत असतात. व्रत करताना या दिवशी वटवृक्षाची विशेष पूजा केली जाते. निरोगी दीर्घायुष्यासह पतीसोबतची आपली जोडी ही 7 जन्मापर्यंत टिकून राहावी म्हणून स्त्रिया वटवृक्षाला प्रदक्षिणा देखील घालत असतात. हे करत असताना वटवृक्षाला सूत गुंडाळत आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून वचन घेत असतात. परंतु वटवृक्षाला सूत का गुंडाळतात हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तुम्हालाही असा प्रश्न पडला आहे का? तर बघा, जाणून घेऊया हे सूत का गुंडाळलं जातं. याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वटवृक्षाला सूत गुंडाळण्यामागे देखील काही महत्त्व आहे. तर काय काय आहे त्याचं महत्त्व ते जाणून घेऊया. दरवर्षी वटसावित्रीचे व्रत हे ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजेच वटपौर्णिमेला साजरं केलं जातं. यंदा वटपौर्णिमा ही 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होणार आहे आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा साजरी केली जाईल. यालाच वटसावित्री पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात देवांचे देव महादेव यांचा वास असून हे शिवाचेच एक रूप म्हटलं जातं. शापामुळे महादेव वटवृक्ष झाल्याची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार महादेवांचे संसारात लक्ष नाही म्हणून रागावलेल्या पार्वतीने त्यांना वृक्ष होण्याचा शाप दिला होता. या शापानुसार महादेव हे वटवृक्ष झाले.
महाप्रलय झाल्यावर सर्व काही नष्ट झाले तेव्हा देखील फक्त वटवृक्ष पृथ्वीवर उभे होते. प्रत्येक फांदी, पारंबी व पानातून सुद्धा नवीन वटवृक्ष जन्म घेतो, म्हणून त्याला अक्षय वट देखील म्हटलं जातं. म्हणूनच स्त्रिया वटवृक्षाला म्हणजेच महादेवाला अखंड सौभाग्याचं साकडं घालत असतात, त्याच्याकडून वचन घेत असतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात असलेल्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान जेव्हा महिला वटवृक्षाच्या खोडाला सूत गुंडाळत असतात त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आग या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे वटपौर्णिमेला वटवृक्षाला सूत गुंडाळले जाते अशी मान्यता आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.